दोन भरधाव वाहनांची समोरासमोर धडक झाल्याने चार जण ठार, नऊ जण गंभीर तर नऊ जण किरकोळ जखमी झाल्याची घटना आज आलापल्ली भामरागड मार्गावरील मेडपल्ली गावाजवळ घडली. मृतांमध्ये तीन पुरुष व एक महिलेचा समावेश आहे. कुम्मा बंडू लेकामी, चुक्को करपा आत्राम, वाहन चालक विनोद राजन्ना सुरमवार आणि महिला जुरी दस्सा गावंडे अशी मृतकांची नावं आहेत. सकाळी अकराच्या सुमारास आलापल्लीवरून आठवडी बाजारासाठी लोकांना घेऊन नागेपल्ली येथील टेम्पो भामरागडकडे निघाली होती. कमलापूर भंडारा येथील चारचाकी पिकअप वाहन प्रवाशांना घेऊन पेरमिली मार्गे आलापल्लीकडे नेहमीप्रमाणे येत असताना आलापल्लीवरून एकोणवीस किलोमीटर अंतरावर दोन वाहनांची समोरासमोर धडक झाल्याने पिकअप वाहन चालकांसमोर अन्य तीन प्रवाशांना जाग्यावरच आपला जीव गमवावा लागलाय. घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली व जखमींना अहेरी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू करण्यात आले. मात्र नऊ जणांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना गडचिरोली येथे रेफर करण्यात आले आणि उर्वरित नऊ जणांवर अहेरी येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. मागील आठवड्यात सुद्धा त्याच रस्त्यावर बाजारासाठी निघालेल्या चारचाकी वाहन आणि दुचाकी वाहनाचा अपघात झाल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाला होता. हे विशेष. एकंदरीत या रस्त्यावर अपघाताचे प्रमाण वाढले असून आजच्या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. याविषयी आमचे प्रतिनिधी महेश गुंडेट्टीवार यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट बघूया.
गडचिरोली जिल्ह्यातील आलापल्ली भामरागड मार्गावर आज पहाटे अकराच्या दरम्यान एक भीषण अपघात झाला. मांढरा या अतिदुर्गम गावातून प्रवासी घेऊन आलापल्लीकडे येणारा पिकअप आणि आलापल्लीवरून भामरागड आठवडी बाजार बाजारासाठी जाणारी आयचर वाहन हे दोन चारचाकी वाहनामध्ये भीषण अपघात झाला. यामध्ये पिकअपमधले बसलेले तीन प्रवासी आणि पिकअपचा वाहन चालक असे चार जणांना जाग्यावरच आपला प्राण सोडावा लागला आहे. एकंदरीत ही अत्यंत दुर्दैवी घटना असून मागच्या आठवड्यात सुद्धा याच रस्त्यावर दुचाकी आणि चारचाकी वाहनाचा अपघात झाला, त्यातही एका इसमाचा एका इसमाला आपला प्राण गमवावा लागला होता. एकंदरीत या मार्गावर अपघाताचे प्रमाण वाढले असून ही अत्यंत गंभीर अशी दुर्घटना आहे. प्रत्येकाकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. Mahesh Gundettiwar, Search T V, Aheri.